सपोर्टिंग इमोजी पाठवले आहेत, खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या आदरणीय वहिनी साहेबांचं सुद्धा आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्हवरती. आदरणीय वहिनी साहेब, खूप खूप स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपणाला स्नेहपूर्ण नमस्कार ताईसाहेब, वहिनी साहेब. त्याबद्दल प्रभाकर भाऊ नमस्कार, शुभ संध्या. शुभ संध्या आदरणीय वहिनी साहेब. श्रद्धाताईंच्या सपोर्टिंग इमोजी, खूप खूप धन्यवाद. आदरणीय विद्याताईंनी 7 नंबरचं लाईक केल्याबद्दल खूप खूप त्यांचंही धन्यवाद. आदरणीय वहिनी साहेब बोलतात लाईक डन, धन्यवाद आदरणीय वहिनी साहेब. आणि श्रद्धाताईंच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, खूप खूप धन्यवाद, मनापासून स्वागत सर्वांचं. आदरणीय विद्याताई बोलतात सविता वहिनी नमस्कार, नमस्कार आपणाला. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदरणीय विद्याताई, आपण लाईव्ह चालू केली नाही का 7 वाजल्याची? 7 वाजता आपली लाईव्ह असते, ती लाईव्ह आपण चालू नाही केली का अजून? बाकी कसे आहात सर्वजण? मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मजेत आहे, सर्व व्यवस्थित चाललेलं आहे. तुमचा सपोर्ट असाच मला राहून द्या. आणि आपण सर्वजण लाईव्हवरती आलेला आहात, आपलं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि आपणाला खूप खूप धन्यवाद देतो. नमस्कार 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 सर्वांना नमस्कार, माझा मानाचा सन्मानाचा नमस्कार. आपण सर्वजण वेळात वेळ काढून माझ्या लाईव्हवरती हजर झालेले आहात, आपल्या मनापासून स्वागत आहे माझ्या लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती. कमेंट करा, कमेंट अडकलेल्या आहेत की काय? कमेंट येत नाही पुढे मला. नमस्कार नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
ते खूप छान हवा लागते. एकदम ओपन स्पेस आहे. हे बघा, दाखवतो तुम्हाला ओपन स्पेस. हे संकुल आहे, हे संपूर्ण संकुल आहे आणि संपूर्ण अशी दुकानं वगैरे आहे शेजारी. या टायमाला सगळे दुकानं बंद होतात जवळजवळ. एक दोन चार दुकानं, चार पाच दुकानं उघडी असतात फक्त. चला तर मग कमेंट येत नाहीत मला. आदरणीय वहिनी साहेब, आदरणीय विद्याताई आणि आदरणीय श्रद्धाताई, आपलं खूप खूप धन्यवाद माझ्याकडून आपणाला. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून लाईव्हवरती हजर झालात, खूप खूप धन्यवाद. निकिता दिदी पण आल्या होत्या लाईव्हवरती आपल्या. निकिता दिदीचं सुद्धा धन्यवाद. आणि उत्तर प्रदेशवरून सुद्धा इशिका दिदी जोडल्या गेल्या होत्या आपल्या लाईव्हवरती, त्यांचंही मनापासून धन्यवाद. सर्वांना धन्यवाद देत मी लाईव्ह थांबवतो. नमस्कार आणि बाय सर्वांना.